पंचवीस जुलैला मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उपोषण सुरू. रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पूनम गेट जिल्हाधिकारी येथे उपोषणाला बसणार. भोसले यांनी सरकारला दिला उपोषणाचा इशारा. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या मोफत उपचार असतानाही रुग्णांकडून पैसे घेण्याचा प्रकार सर्व हॉस्पिटलची चौकशी करावी. धर्मादाय हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या बेडपैकी दहा टक्के राखीव बेड ठेवून गरीब गोर रुग्णांना मोफत उपचार देण्याचा असताना देखील त्या हॉस्पिटलकडून उपचार मिळत नाहीत किंवा राखीव बेडमधून ॲडमिट करून मोफत उपचार देण्यात येत नाही, त्याची चौकशी करण्यात यावी. सर्व हॉस्पिटलचे हॉस्पिटल माफक दरात उपचार देण्यात यावेत, तर या सर्व हॉस्पिटलकडून रुग्णांची भीतीदायक परिस्थिती निर्माण करून रुग्णांच्या उपचारात अवाढव्य रक्कम घेण्यात येते. यासाठी सर्व उपचाराची व सर्व टेस्टची दर सरकारकडून निश्चित करण्यात यावेत. खासगी हॉस्पिटल व धर्मादाय हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्येच मेडिकलची परवानगी देण्यात येते, ते रद्द करून हॉस्पिटलच्या बाहेर मेडिकल असावं. यामुळे रुग्णांची लूट जास्त प्रमाणात होत असते. जर त्यांना परवानगी नाकारली गेली तर रुग्णाबाहेर जाऊन औषध आणू शकतो व भरमसाठ लूट थांबू शकते. पंतप्रधान जन आरोग्य आयुष्यमान भारत योजनेचा लाभ पाच लाखांपर्यंत सर्व हॉस्पिटलला मोफत उपचार मिळावे म्हणून शासनाने काही हॉस्पिटलची यादी प्रसिद्ध केली गेली, परंतु त्या हॉस्पिटलमधून आम्हाला अजून आदेश आला नाही किंवा कोण कोणतंही पत्र आलं नाही असं रुग्णांच्या नातेवाईकांना सांगून हॉस्पिटलकडून भरमसाठ लूट केली जाते आणि योजनाचा लाभ देण्यात टाळाटाळ करण्यात येतोय, याची चौकशी करण्यात यावी. या सगळ्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी व गोरगरीब जनतेला लवकरात लवकर सर्व उपचारांचा लाभ मिळवून द्यावा. अन्यथा येणाऱ्या अकरा जुलैपासून पूनम गेट जिल्हा परिषद येथे उपोषण व धरणं आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. याची सगळी जबाबदारी सरकारची व प्रशासनाची असेल.
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार असताना काही हॉस्पिटलमध्ये पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे. याची गंभीर दखल घेऊन त्या ठिकाणी चौकशी करावी. सगळ्या हॉस्पिटलची चौकशी केली पाहिजे. धर्मदाय चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध खाटापैकी दहा टक्के खाट हे दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत उपचार मिळावे म्हणून राखीव असतात. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी फक्त कागदोपत्रीच लोकांना उपचार मिळाला असं दाखवतात, याची चौकशी करावी आणि त्या ठिकाणी रोजच्या रोज दुर्बल घटकातील रुग्ण तिथं ॲडमिट असताना तिची माहिती आपण बोर्डावर लावावी आणि ठळक अक्षरात लावावी बोर्ड सगळ्या हॉस्पिटलने, तर लोकांना कळेल की आज या ठिकाणी बोर्डच्या माध्यमातून लोकांना, दुर्बल घटकातील लोकांना कळेल की बाबा या ठिकाणी आज बेड आपल्याला दुर्बल घटकातून उपचार मोफत मिळणार मिळेल. सर्व हॉस्पिटलच्या रुग्णांना एक भीतीदायक वातावरण निर्माण करून लोकांकडून पैसे उकळण्याचं काम अवाढव्य केलं जातं. माझी शासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी आपल्या प्रशासनाचा व्यक्ती त्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये नेमावा, जेणेकरून त्याचं ऑडिट केलं जावं, म्हणजे लोकांना तिथे लुबाडलं जाणार नाही किंवा जास्तीत जास्त लोकांना पैसे घेतले जाणार नाही. हॉस्पिटलच्या आवारातील जे मेडिकल आहेत त्या मेडिकलला हॉस्पिटलच्या बाहेर परमिशन द्यावी आणि त्या हॉस्पिटलमध्ये भरमसाठ औषधाची मागणी केली जाते आणि भरमसाठ लूट त्या ठिकाणी केली जाते, म्हणून ते हॉस्पिटलच्या आवारात मेडिकलची परवानगी नाकारावी म्हणून आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. पंतप्रधान आयुष्यमान कार्डाचा पाच लाखाचा विमा असताना देखील काही हॉस्पिटलला एक सोलापूर जिल्ह्याच्या एकावन्न हॉस्पिटलची त्या ठिकाणी यादी जाहीर केली, परंतु या एकावन्न हॉस्पिटलमध्ये पाच लाखाचा विमाचा महात्मा पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा उपचार मिळत नाही, तसा आम्हाला आदेश नाही, असं अजून मिळालं नाही असं शास हॉस्पिटल म्हणतात. जर या ठिकाणी लोकांना या मागणीचा पुरेपूर उपयोग झाला नाही तर या मागणीचा आमच्या निवेदनाचा विचार केला गेला नाही तर येणाऱ्या पंधरा जुलैपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विजयंतीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी पूनम गेट येथे उपोषणा बसण्याचा मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत, लोकांना उपचार मोफत मिळण्याचा प्रयत्न होत नाही, तोपर्यंत उपोषणातून आपण उठणार नाही असं मी या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो.
यावेळी कृष्णारी सामल, नागेश पांढरे, सुशील सोनवणे, लखन सालगुडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. आपला रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले. माहितीस्तव प्रत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C S C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.